नमस्कार, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा चॅनल. आपले gramvikas ई सेवा टीमतर्फे सहर्ष स्वागत आहे. आजचा विषय आहे उष्णतेच्या लाटेसंदर्भात मार्गदर्शक सूचनांबाबतचं पत्र आहे. महाराष्ट्र शासन, महसूल व वन विभाग, आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन मंत्रालय, मुंबई यांच्याकडील पत्र आहे 21 मार्च 2025. उपरोक्त विषयाबाबत राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, नवी दिल्ली यांच्या अशासकीय पत्र 19 मार्च 25 अन्वये सर्वसमावेशक मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहे. सदर मार्गदर्शक सूचनांमध्ये सार्वजनिक आरोग्य संदर्भात महत्त्वाच्या मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याची प्रत सोबत जोडून पाठवत आहे. तसेच उष्णतेच्या लाटांमुळे आरोग्याविषयी गंभीर समस्या निर्माण होण्याची संभावना लक्षात घेऊन जिल्हा स्तरावरून उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कमी करण्यासाठी संबंधित प्रशासकीय विभाग, महानगरपालिका, नगरपालिका व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणांनी करावयाच्या उपाययोजनांची प्रत देखील सोबत जोडून पाठवत आहे. आपणास विनंती करण्यात येते की प्रस्तुत मार्गदर्शक सूचना संबंधितांच्या निदर्शनास आणाव्यात व पुढील आवश्यक ती कारवाई करावी. हे पत्र आहे अवर सचिव, महाराष्ट्र शासन यांचं. तर आपण बघूया सविस्तर उष्णतेच्या लाटेच्या प्रभावास प्रतिसाद देण्यासाठी मार्गदर्शक सूचना. राज्यातील विविध जिल्ह्यात दरवर्षी उष्णतेच्या लाटेचा प्रभाव जाणवतो. उष्णतेच्या लाटांमुळे आरोग्याविषयी गंभीर समस्या निर्माण होण्याची संभावना लक्षात घेता जिल्हा स्तरावरून उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कमी करण्यासाठी संबंधित प्रशासकीय विभाग, महानगरपालिका, नगरपालिका व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणांनी करावयाच्या उपाययोजनांसाठी खालील मार्गदर्शक सूचनांचा वापर करावा. पहिला आहे महानगरपालिका पब्लिक परिषद, बाजार प्रमुख कार्यालय, <clears throat> bus stand, taxi stand, rickshaw stand इत्यादी सार्वजनिक ठिकाणी पुरेशा सावलीची व्यवस्था करावी. तसेच सदर ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय करावी. सार्वजनिक ठिकाणी उष्णतेच्या लाटेशी संबंधित घ्यावयाची काळजी संदर्भात पोस्टर, बॅनर्स लावावेत. उष्माघातापासून बचाव करण्यासाठी सार्वजनिक ठिकाणी प्रथमोपचार पेट्या ठेवाव्यात आणि त्याच्या वापराबाबत आवश्यक सूचना घ्याव्यात. टॅक्सी स्टँड, बस स्टँड, बाजार क्षेत्र आणि सरकारी कार्यालय या सार्वजनिक ठिकाणी पिण्याचे थंड पाणी उपलब्ध करावे. महानगरपालिका आयुक्त आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी शॉपिंग मॉलमध्ये ग्राहकांसाठी आणि बाहेरील लोकांसाठी थंड पिण्याच्या पाण्याची सुविधा करावी.
तसेच बाहेरील लोकांना पाण्याच्या उपलब्धतेबाबत माहिती देण्यासाठी मार्गदर्शक फलक ठेवावे. उपलब्ध असल्यास रस्त्यावर पाणी शिंपडावे. सर्व उद्याने 12 ते दुपारी 4 वेळेत खुले ठेवावे. आता आरोग्य विभागासाठी काय सूचना आहेत? उष्णतेच्या लाटेशी संबंधित आजार निरीक्षण आणि अहवाल तयार करण्यासाठी नोडल अधिकारी नियुक्त करा. प्रत्येक आरोग्य केंद्राच्या परिसरात उष्णतेच्या लाटेपासून बचाव करण्यासंबंधित माहिती फलक लावावे. उष्माघाताच्या रुग्णांसाठी आरोग्य केंद्रांमध्ये स्वतंत्र वैद्यकीय वार्डाची व्यवस्था करावी. उष्माघाताच्या रुग्णांच्या उपचारासाठी जलद प्रतिसाद टीम तयार करावी. बहुउद्देशीय कामगार आशा वर्कर यांना उष्माघाताच्या रुग्णांचे उपचार आणि तपशील गोळा करण्याच्या सूचना देण्यात याव्यात. उपलब्ध माहिती तालुका आरोग्य अधिकारी यांच्याकडे पाठवावी. रुग्णवाहिका सार्वजनिक ठिकाणी विशेषतः दुपारी तत्पर ठेवावी. प्राथमिक आरोग्य केंद्र आणि इतर स्थानिक रुग्णालयांमध्ये ORS पावडरसह आवश्यक वैद्यकीय सुविधा यांचा साठा पुरेसा ठेवावा. लहान मुले, अपंग व्यक्ती, स्त्रिया, वृद्ध लोक आणि मजूर यासारख्या असुरक्षित गटांसाठी विशेष काळजी घेण्याची व्यवस्था करावी. उष्माघाताशी संबंधित प्रकरणे आणि मृत्यूचे दैनंदिन अहवाल करावे. ज्या कार्यक्रमांमध्ये जेवण दिले जाणार आहे अशा कार्यक्रमाच्या आयोजकांसाठी आरोग्य विभागाचे ना हरकत प्रमाणपत्र अनिवार्य करावी. पंचायत विभागाला काय सूचना आहेत? पंचायत स्तरावर जागरूकता आणि उष्णतेच्या लाटेपासून बचाव करण्याचा उपायांचा प्रसार करावा. मनरेगा कामगारांच्या कामाचे तासाचे नियोजन करावे आणि कामाच्या ठिकाणी सावली आणि थंड पाणी द्यावे. उष्णतेच्या सतर्कतेसाठी वेळी निवाऱ्याची सोय करावी आणि पिण्याच्या पाण्याची उपलब्धता ठेवावी. आरोग्य विभागाशी समन्वय साधावा आणि ब्लॉक स्तरावर प्रशिक्षण सत्र आयोजित करावे. उष्णतेच्या लाटेबाबत जनजागृतीसाठी ग्रामसभेचा प्रभावी माध्यम म्हणून वापर करावा. शिक्षण विभागासाठी सूचना: हवामान खात्याकडून आलेल्या चेतावणीनुसार शाळा महाविद्यालयाचा वेळा नियोजन करा आणि थंड वर्ग खोल्या, प्रथमोपचार आणि पिण्याच्या पाण्याची सोय करावी. शाळेच्या वेळांमध्ये बदल करून उष्णतेच्या लाटेच्या परिस्थितीनुसार सुट्टी देण्यात याव्यात. उन्हाळ्यात विद्यार्थ्यांनी मैदानी शारीरिक हालचाली टाळाव्यात. बाहेर मैदानात वर्ग घेऊ नये. दुपारच्या सत्रात मैदानावरील खेळाचे नियोजन करू नका. विद्यार्थ्यांना उष्णतेच्या लाटेपासून बचाव करण्यासाठी शिक्षित करा आणि आपत्कालीन सेवांचा संपर्क द्या. परीक्षा सकाळच्या सत्रात घेतल्या जाव्यात. पंखे सुस्थितीत राहतील याची खात्री करावी. मध्यान्ह भोजन योजनेअंतर्गत मुलांना सरबत, ताक आणि ORS packet द्यावे. कामगार विभागासाठी सूचना आहेत. कामगारांवर उष्णतेच्या लहरीचा प्रभाव कमी करण्यासाठी वेळोवेळी सूचना द्या.
आणि आवश्यक सुविधा द्या. कामगारांचे कामाच्या तासाचे नियोजन करा आणि कामाच्या ठिकाणी सावली आणि थंड पाणी उपलब्ध करून द्या. कामगारांना उष्माघात प्रथमोपचार आणि CPR प्रशिक्षण द्यावे. परिवहन विभागासाठी सूचना आहेत. कमाल उष्णतेच्या लाटे दरम्यान सार्वजनिक वाहतुकीच्या सेवा सुरळीत राहील आणि प्रतीक्षा क्षेत्रावर सावली, पाणी आणि पंखे याची सोय करावी. वाहनांवर खबरदारीचे उपाय दाखवा आणि प्रवाशांना माहितीपत्रक वितरित करावे. दूरचित्रफीत IC प्रसारित करण्यासाठी बस स्थानके इत्यादींचा सार्वजनिक संबोधन प्रणालीचा वापर करावा. उन्हाळ्यात सर्व बसमध्ये प्रथमोपचार किट असल्याची खात्री करावी. बस स्थानकावर पाण्याची सोय, पंखे सुस्थितीत असावी. वन विभाग वन्य प्राणी आणि पक्ष्यांसाठी पुरेसे वृक्षारोपण आणि पाण्याचा पुरवठा असावा. आग रोखण्यासाठी वनक्षेत्राचे निरीक्षण करा आणि आवश्यक प्रतिबंधात्मक उपाय करा. पाणी पुरवठा व स्वच्छता विभागासाठी सूचना. ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याची सुविधा करावी आणि बोर होल आणि तलावांची तातडीने दुरुस्ती करावी. उन्हाळी हंगामापूर्वी सर्व प्रकारच्या जलस्रोतांचे तपासणी आणि देखभाल करावी. सकाळी किंवा संध्याकाळी पाणी पुरवठ्याच्या वेळेचे नियोजन करावे. या सूचना विशेषतः सार्वजनिक पाण्याच्या वापरासंदर्भात ग्रामपंचायत स्तरावर देण्यात यावे. सार्वजनिक बांधकाम विभाग सरकारी इमारती आणि संस्थांमध्ये कूल रूफ पेंटचा वापराबाबत प्रचार करावा. बांधकामाच्या ठिकाणी मजुरांसाठी निवारा आणि प्रथमोपचार किट उपलब्ध करावे. ऊर्जा विभाग उष्णतेच्या लाटांमध्ये वीज पुरवठा अखंडित राहावा यासाठी सर्व उपाययोजना करण्यात याव्यात. वीज बिलावर उष्णता लहरींशी संबंधित IEC सामग्री प्रसारित करावी किंवा वीज बिलांसह IEC संबंधित माहिती पत्रक वितरित करावे. कृषी विभाग उष्णतेमुळे पिकांचे नुकसान कमी करण्यासाठी किंवा टाळण्यासाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे. शेतकऱ्यांपर्यंत हवामानाची माहिती प्रसारित करण्यासाठी शेतकरी मित्र यांचा वापर करावा. शेत तलावांच्या देखभालीसाठी किंवा निर्मितीचा प्रोत्साहन द्यावे. शेतीवर आधारित उपजीविकेसाठी पाण्याची उपलब्धते संदर्भात नियोजन करावे. पोलीस विभाग पोलिसांसाठी सिग्नलवर निवारा किंवा बूथवर उभारणी करावी. पोलीस स्टेशन आणि ट्रॅफिक बूथवर प्रथमोपचार किट उपलब्ध करावे. प्रत्येक पोलीस स्टेशनवर एका पोलीस कर्मचाऱ्यासाठी उष्माघात प्रथमोपचार आणि CPR प्रशिक्षण आयोजित करावे. दुपारी आयोजित केलेल्या ओपन टू स्काय कार्यक्रमांना परवानगी पत्र देऊ नका. कोणत्याही सार्वजनिक कार्यक्रमात मुबलक पाण्याची व्यवस्था तसेच जागेच्या उपलब्धते प्रमाणे कार्यक्रमांना परवानगी द्यावी. हवामान खात्याकडून आलेल्या चेतावणीनुसार उष्मा लाट असलेल्या दिवशी मोठ्या कार्यक्रमांना परवानगी देऊ नये. महिला व बालविकास विभाग, आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविका यांच्यासाठी उष्माघात प्रथमोपचार आणि CPR प्रशिक्षण आयोजित करावे. ICDS योजनेअंतर्गत सरबत, ताक आणि ORS packet मुलांना आणि गरोदर आणि स्तनदा महिलांना द्यावे. ग्रामपंचायत स्तरावर उष्णतेच्या लाटेबाबत आशा कार्यकर्त्या आणि अंगणवाडी सेविकांद्वारे जागरूकता निर्माण करावी. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळासाठी सूचना. सर्व उद्योजकांनी मजुरांना पुरेसा निवारा आणि थंड पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी. सर्व सुरक्षा अधिकाऱ्यांना उष्माघात प्रथमोपचार आणि CPR प्रशिक्षण द्या. उष्णतेच्या लाटेपासून बचाव संबंधित फलक प्रत्येक उद्योगाच्या बाहेर लावावेत. उद्योगाच्या नियोजन आराखड्यात आपत्कालीन योजनेमध्ये उष्मालहरी सज्जतेचा अध्याय समाविष्ट करावा. औद्योगिक क्षेत्रात वेळोवेळी आगीच्या घटना घडतात, त्यामुळे पुरेशा सुविधा, पाण्याचा साठा तसेच होम टेंडर ही व्यवस्था ठेवावी. पशुधन विभागासाठी सूचना आहेत. उष्णतेच्या लाटे लोकांना प्राण्यांची काळजी घेण्यासाठी फलक आणि माहितीपत्रक तयार करावी. प्राणी संरक्षणासाठी जागरूकता कार्यक्रम आयोजित करावे आणि पशुवैद्यकीय औषधांचा पुरेसा साठा ठेवा आणि जनावरांसाठी पाण्याची व निवाऱ्याची सोय करावी. मोठ्या संख्येने पशुधन असलेल्या क्षेत्रात हिरवा चारा आणि थंड पाण्याची उपलब्धता करावी. 16. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने एक सर्वसमावेशक उष्णतेची लाट कृती आराखडा व मानक कार्य प्रणाली SOPS आणि घटना प्रतिसाद प्रणाली IRS विकसित करावी, ज्यामध्ये लोकांच्या जीवनावर आणि उपजीविकेवर उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कमी करण्यासाठी विविध जिल्हा भागधारकांच्या भूमिका आणि जबाबदाऱ्या निश्चित कराव्या. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने उष्णतेच्या लाटेच्या संदर्भात जिल्हा स्तरावर उष्माघात नोडल अधिकारी नियुक्त करावा. वृद्ध लोकसंख्यांसाठी छत्री, पादत्राणे आणि कापसाचे टॉवेल स्वेच्छेने देणगी देण्यासाठी NGO, CSO आणि CSR कडे संपर्क साधावा. सामाजिक माध्यमातून IEC साहित्य प्रसारित करण्यासाठी जिल्हा माहिती कार्यालयाचा वापर करावा. अति उष्णतेच्या लाटेसाठी हवामान बदल आणि मानवी आरोग्यावरील राष्ट्रीय कार्यक्रम यांचा सार्वजनिक आरोग्य सल्ला सामान्य लोकांसाठी हे करा. जेव्हा शक्य असेल तेव्हा पुरेसे पाणी प्या. तुम्हाला तहान लागली नसली तरीही तहान हे निर्जलीकरणाचे चांगले सूचक नाही. प्रवास करताना पिण्याचे पाणी सोबत ठेवा.
ओरल रिहायड्रेशन सोल्युशन ORS वापरा आणि लिंबू पाणी, ताक, लस्सी आणि फळांचे रस यासारखे घरगुती पेय प्यावे. टरबूज, खरबूज, संत्री, द्राक्षे, अननस, काकडी, कोशिंबीर तसेच स्थानिक उपलब्ध फळे आणि भाज्या यासारखी उच्च पाणी सामग्री असलेली हंगामी फळे आणि भाज्या खाव्यात. पातळ सैल सुती आणि शक्यतो हलक्या रंगाचे कपडे घालावे. तुमचे डोके झाकून ठेवा. थेट सूर्यप्रकाशाच्या संपर्कात असताना छत्री, टोपी, टावेल आणि इतर पारंपरिक साधनांचा वापरावे. उन्हात बाहेर जाताना शूज किंवा चप्पल घालाव्यात. रेडिओ, टीव्हीवर प्रसारित होणाऱ्या उष्णतेच्या लाटेबाबत बचाव उपायांवर लक्ष द्या आणि स्थानिक हवामान बातम्यांसाठी वर्तमानपत्र वाचावीत. भारतीय हवामान विभागाच्या वेबसाईटवर हवामानाविषयी अद्ययावत माहिती घेत राहावे. हवेशीर आणि थंड ठिकाणी जास्त वेळ घालवा. थेट सूर्यप्रकाश आणि उष्णतेच्या लाटा रोखा. दिवसा खिडक्या आणि पडदे बंद ठेवावे. विशेषतः तुमच्या घराच्या सूर्यप्रकाशाच्या बाजूला थंड हवा येण्यासाठी त्यांना रात्री खिडक्या उघड्या कराव्यात. जर तुम्ही घराबाहेर जात असाल तर तुमची घराबाहेरील कामे दिवसाच्या सकाळ किंवा संध्याकाळी वेळपर्यंत मर्यादित करावी. दिवसाच्या थंड वेळांमध्ये बाहेरील कामाचे नियोजन करावे. आपण अद्यापही gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्यावे ही विनंती. संवेदनशील किंवा जास्त जोखीम असलेल्या लोकांसाठी जरी कोणालाही उष्णतेचा ताण आणि उष्णतेशी संबंधित आजारांचा त्रास होऊ शकतो, तरीही काही लोकांना इतरांपेक्षा जास्त असतो त्याकडे अतिरिक्त लक्ष द्यावे. समाविष्ट घटक: लहान अर्भक आणि लहान मुले, घराबाहेर काम करणारे लोक, गर्भवती महिला, ज्यांना मानसिक आजारपण असलेले व्यक्ती, शारीरिक आजारी विशेषतः हृदयरोग किंवा उच्च रक्तदाब. थंड हवामानापासून ते उष्ण हवामानापर्यंत प्रवाशांनी त्यांच्या शरीराला उष्णतेला अनुकूल होण्यासाठी एक आठवडा वेळ द्यावा. जास्त श्रम टाळावेत व भरपूर पाणी प्यावे. इतर खबरदारी काय घ्यायची आहे? एकटे राहणाऱ्या वृद्ध किंवा आजारी व्यक्तींवर देखरेख ठेवली पाहिजे आणि त्यांच्या आरोग्याचे दररोज निरीक्षण केले पाहिजे. दिवसा खालच्या मजल्यावर राहण्याचा प्रयत्न करावा. शरीर थंड करण्यासाठी पंखा, स्प्रे बाटल्या, ओलसर कापड, टावेलचा वापर करावा. हे करू नका मध्ये काय आहे? उन्हात बाहेर पडणे टाळा, विशेषतः 12 ते 3 दुपारच्या वेळी बाहेर असताना कठोर परिश्रम टाळा. अनवाणी बाहेर जाऊ नका. अतिउष्ण वेळेत स्वयंपाक करणे टाळा. स्वयंपाक क्षेत्र पुरेशा प्रमाणात हवा येण्यासाठी दरवाजे आणि खिडक्या उघड्या ठेवाव्यात. अल्कोहोल, चहा, कॉफी, कार्बोनेट सॉफ्ट ड्रिंक्स किंवा मोठ्या प्रमाणात साखर असलेले पेय टाळा, कारण यामुळे शरीरातील जास्त पाणी कमी होते किंवा पोटात पेटके येऊ शकतात. उच्च प्रथिनेयुक्त अन्न टाळा आणि शिळे अन्न खाऊ नका. उभ्या केलेल्या वाहनांमध्ये लहान मुले किंवा पाळीव प्राणी सोडू नका. वाहनातील तापमान धोकादायक ठरू शकते.
या चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नोटिफिकेशन मिळवण्यासाठी gramvikas ई सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा. सदर gramvikas ई सेवा चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कार्यालयीन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. gramvikas ई सेवा चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयाचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी gramvikas ई सेवा टीम जबाबदार राहणार नाही. त्रुटी चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. आजचा हा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी उपयुक्त असा असल्याने आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या सहकाऱ्यांपर्यंत पोहोचवावा ही विनंती. gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले सर्वांचे आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. धन्यवाद.